बहिणीचा घातपात झाल्याचा भावाचा आरोप. मृतदेह घेऊन नातेवाईक चंदनझिरा पोलीस ठाण्यात. पती चारित्र्याचा संशय घेऊन मारहाण करीत असल्याने नांदवस जाण्याची इच्छा नसताना पतीने पत्नीला गोड गुलाबीने दुचाकीवरून नेऊन घातपात केल्याने आपल्या बहिणीचा मृत्यू झाला आहे. बहिणीचा घातपात घडवून आणणाऱ्या पतीवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी विवाहितेचा मृतदेह यासह नातेवाईक रात्री 7 वाजेच्या सुमारास चंदनझिरा पोलीस ठाण्यात आले होते. पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केल्यानंतर नातेवाईकांनी महिलेवर अंत्यसंस्कार केलेत. बदनापूर तालुक्यातील आसरखेडा येथील रवींद्र दामोदर बोर्डे यांची पत्नी सपनाच्या चारित्र्यावर संशय घेत असल्याने सपना आपल्या माहेरी भावाकडे दोन लेकरासह राहायची. मात्र 20 सप्टेंबरला पती रवींद्र येऊन बळजबरीने आपली पत्नी सपनाला घेऊन सासरी नांदव्यास येण्याचा आग्रह करू लागला. मात्र पत्नीने नकार दिल्याने त्याने आपण दोन्ही लेकरासह आत्महत्या करण्याची धमकी दिली व दुपारी 1 वाजेच्या सुमारास पत्नी सपनाला दुचाकीवरून घेऊन गेला. त्याच दिवशी सायंकाळी सपनाचा भाऊ विकी पोगरे यास फोन आला की तुमची बहीण खासगी रुग्णालयात दाखल आहे. त्या ठिकाणी उपचार सुरू असताना काल मध्यरात्री तिचा मृत्यू झाला असून पतीनेच आपल्या बहिणीचा घातपात केल्याचा आरोप करत मृतदेह चंदनझिरा पोलीस ठाण्यात नेण्यात आला. चंदनझिरा पोलिसांनी आरोपी रवींद्र बोर्डे यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाल्यानंतर नातेवाईकांनी अंत्यसंस्कार केले.
आज विक्की दिलीप पोगरे हे फिर्यादी आहेत, राहणार देऊळगाव राजा. त्यांची बहीण सपना रवींद्र बोर्डे हिचं आसरखेडा येथील रवींद्र बोर्डे याच्यासोबत सुमारे 15 वर्षापूर्वी लग्न झालं होतं. 2 वर्षापासून सपना बोर्डे याच्या चारित्र्यावर सदर रवींद्र बोर्डे जे आहेत ते संशय घेत होते. याच्यावरून त्यांचे नेहमी वाद होत होते. मागं रवींद्र बोर्डे यांनी सपनाला त्याच्या भावाकडे सोडून गेला होता. 20/9/2024ला रवींद्र बोर्डे हा फिर्यादी विकी पोगरे यांच्या घरी आला व सपना याला सोबत माझ्यासोबत चल, नाही तर मी आत्महत्या करेन असं म्हणून तो सोबत घेऊन गेला होता. ते आसरखेडा मार्गे राजूर तसेच चनेगाव रोड इथून जात असताना निवांत हॉटेलजवळ ते पडले असं सपनाचे पती रवींद्र बोर्डे यांचं म्हणणं आहे. परंतु विकी दिलीप पोगरे यांनी माझ्या बहिणीला त्यांनी मारलं असं त्यांची फिर्याद असल्याने भारतीय न्यायसंहिता 103(1) प्रमाणे आपण गुन्हा दाखल केला आहे व सदरचं घटनास्थळ हे बदनापूर पोलीस स्टेशन हद्दीतील असल्याने सदर गुन्हा आपण तिकडे वर्ग केला आहे.